नमस्कार. आज गुढीपाडवा. गुढीपाडवा म्हटलं की नवीन वर्षाची सुरुवात असते. हिंदू धर्मियांचे नवीन वर्षाची सुरुवात. आजपासून आपण नवीन पंचांग, या पंचांगाची सुरुवात आपल्याकडे होते. नवीन मुहूर्त आजपासून सुरू होतात. 3.5 मुहूर्तातला पहिला मुहूर्त मानला जातो गुढीपाडवा. या दिवशी दोन नवरात्र एक साथ बसतात. ते म्हणजे पहिलं बसतं ते म्हणजे देवीचे नवरात्र, ज्यामध्ये वसंत नवरात्र ह्या नवरात्राला म्हटले जाते. ह्याच नवरात्रामध्ये देवीचा जन्मदिवस म्हणून सुद्धा हे नवरात्र अत्यंत महत्त्वपूर्ण मानले जाते. तर जसे शारदीय नवरात्र महत्त्वाचे मानले जाते, अगदी त्याच पद्धतीने ह्या नवरात्रात सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी नवरात्र बसवण्याची पद्धत आहे. घटस्थापना, कुमारिका पूजन, व्रत, 9 दिवस दिवा, वेगवेगळ्या साधना, शक्तिपीठांचे दर्शन, अष्टमीचा होम, अशा सर्व पद्धतीने हे नवरात्रसुद्धा आपण करू शकतो. पण जर का तुमच्याकडे शारदीय नवरात्र बसत असेल तर ह्या नवरात्रामध्ये तुम्ही फक्त देवीची उपासना करावी. कारण दोन दोन नवरात्र जर का तुम्ही घरामध्ये सुरू केले तर ते पाळणे तुम्हाला झाले पाहिजे. म्हणून दोन दोन नवरात्र बसवण्याची आवश्यकता नाही आहे. या नवरात्रामध्ये तुम्ही साधना करावी. दुर्गा सप्तशतीचे पाठ कुणाला येत असतील, मराठीमधले सुद्धा येत असतील तर तुम्ही मराठीमधले वाचू शकता. ज्यांना संस्कृत येतं त्यांनी संस्कृतमधले वाचावेत. देवीचा जप, पूजन, रोज देवीला देवीचे आवडीचे नैवेद्य, रोजचा पोशाख, अशा फुलांचे हार, अशा पद्धतीने हे नवरात्र आपण साजरे करू शकतो. तर ह्या नवरात्रामध्ये तुम्हाला जगदंबेची ही शक्ती आणि आशीर्वाद प्राप्त व्हावा हीच तिला प्रार्थना करते आणि तुम्हाला ह्या नवरात्राच्या शुभेच्छासुद्धा देते. दुसरं म्हणजे रामाचं नवरात्र आजपासून बसतं. वेगवेगळ्या राम मंदिरामध्ये राम उत्सव सुरू होतो. रामनामाचा गजर सगळीकडे सुरू होतो. ज्यांना रामरक्षा सिद्ध करायची आहे त्यांच्यासाठी सुद्धा हे नवरात्र अतिशय महत्त्वपूर्ण ठरते. ह्या 9 दिवसामध्ये तुम्ही रामरक्षा ही सिद्ध करून ठेवू शकता, जी आपल्याला कवचाचे काम करते. म्हणून दररोज रामरक्षा म्हणणे सुद्धा तितकेच महत्त्वपूर्ण ठरते. तर असे हे दोन्ही बाजूनी भरभरून आशीर्वाद देणारे वसंत नवरात्र आणि या वसंत नवरात्राच्या माझ्याकडून सगळ्यांना भरभरून शुभेच्छा. जय भवानी, जय जगदंब.